शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
वहीणीचा खून करणाऱ्या आरोपी दिरास जन्मठेप, जिल्हा व सत्र न्यायाधीश स्वप्नील खटी यांनी सुनावली शिक्षा. BULDHANA शहरानजीकच्या भादोला येथे वहिनीला मारहाण करत तिचा खून करणाऱ्या दिरास जिल्हा व सत्र न्यायाधीश स्वप्नील खटी यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या संदर्भात सविस्तर हकीकत अशी की सत्तावीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी भादोला येथील सौ बेबीताई संतोष गवई यांना त्यांच्या राहत्या घरी त्यांचा दीर राजू चिंकाजी गवई याने लाकडी दांडक्याने डोक्यावर मारहाण केली होती. त्यामुळे सौ बेबीताई हिच्या डोक्यातून मोठा रक्तस्राव झाला होता. त्यानंतर बेबीताई गवई यांचा औरंगाबाद येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. त्यानंतर या संदर्भातील तक्रार BULDHANA ग्रामीण पोलीस स्टेशनला देण्यात आली होती. तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास सर्वप्रथम पी एस I Shri Rampure तसेच पी I Navalkar, त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांनी करून आरोपी विरुद्ध पुरावे जमा करून आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सुनावणी दरम्यान दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून व साक्षी पुरावे तपासल्यावर जिल्हा व सत्र न्यायाधीश स्वप्नील खटी यांनी सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष खात्री यांचा युक्तिवाद ग्राह्य धरत आरोपी राजू चिंकाजी गवई यास कलम तीनशे दोन भारतीय दंडविधानमध्ये आजन्म सश्रम कारावासाची शिक्षा व रुपये पाचशे दंड व कलम चारशे बावन्न भारतीय दंडविधान मध्ये तीन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा व रुपये पाचशे दंड ठोठावला आहे. दंड न भरल्यास सहा महिन्यापर्यंत सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. सदर प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष खत्री BULDHANA यांनी कामकाज पाहिले. त्यांना कोर्ट पैरवी पोलीस हेड कॉन्स्टेबल बोरकर व पोलीस हेड कॉन्स्टेबल झगरे तसेच police head constable Misal, police station BULDHANA ग्रामीण यांनी सहकार्य केले. या खटल्याची विशेषता म्हणजे BULDHANA न्यायालयाच्या इतिहासात प्रथमच न्यायाधीशांनी सुनावणी दरम्यान प्रत्यक्ष घटनास्थळाचे अवलोकन केले. सदर प्रकरणामध्ये आरोपीचा बचाव होता की मयत बेबीताई ह्या त्यांच्या घराच्या टिनावरून लाकडे काढत असताना पडल्या व त्यामुळे बेबीताईच्या डोक्याला जखम झाल्याबाबत आरोपींच्या विधिज्ञांनी युक्तिवाद केला. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश स्वप्नील खटी यांनी कलम तीनशे दहा सी आर पी सी नुसार घटनास्थळाचे अवलोकन करण्याकरिता आदेश पारित केला व वकिलांसह प्रत्यक्षरित्या घटनास्थळाचे अवलोकन केले.